सराईपेठ जुन्नर येथील विठ्ठल मंदिरात दिवाळी पहाट या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. जुन्नरच्या सांस्कृतिक क्षेत्रात गेली 28 वर्ष कार्यरत असलेल्या कलोपासक सांस्कृतिक मंचच्या दिवाळी पहाट मैफिलीला रसिकांनी उत्स्फूर्त दाद दिली. मनोज सुतार निर्मित आणि मनोज सावंत दिग्दर्शित साज मराठी गाणी मनातली या मराठी गीतांच्या मैफिलीने जुन्नरवासियांची दिवाळी सुश्राव्य केली. रमेश तात्या जुन्नरकर, विनायक करपे, वैभव मलठणकर यांच्यासह अनेक रसिकांनी या दिवाळी पहाट कार्यक्रमाला हजेरी लावली होती. कलोपासक ही संस्था जुन्नरच्या सांस्कृतिक क्षेत्रातील दर्जेदार ठेवा असल्याचे आमदार बेनके म्हणाले. संस्था, संस्कृती, सांस्कृतिक या सर्वच शब्दांचा विलोभनीय संगम साधलाय. त्यामुळे जुन्नरचे सांस्कृतिक दिशेने वाटचाल करण्याचे काम खऱ्या अर्थाने टिकवणाऱ्या या कलोपासक संस्थेच्या पाठीशी उभं राहून माझं कायम सहकार्य राहील, असं आश्वासन त्यांनी दिलं. सूर निरागस हो, जय शारदे वागीश्वरी, गगन सगन तेजोमय, धुंदीत गाऊ, गोमू संगतीने ग अशी अनेक गीते मुंबई, पुणे, मंचर, चिंचवड येथून आलेल्या गायकांनी सादर केली. रोशन सुतार, ऋत्विक सुतार, संकेत करपे यांनी या कार्यक्रमाचे संयोजन केले. स्वागत कलोपासकच्या अध्यक्षा मनीषा कोरे यांनी केले. सूत्रसंचालन संस्थेचे उपाध्यक्ष प्राध्यापक सुरेश भोसले यांनी केले, तर सचिव शरद रेळेकर यांनी आभार मानले.
आणि गेले अनेक वर्ष कलोपासक ही आपली जुन्नरमधली एक संस्था सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये अत्यंत एक दर्जेदार ठेवा आपल्या जुन्नर वासियांना ठेवत आहे. या दिवाळीच्या निमित्ताने मी एकच सांगेन की आपण चार शब्दावर जर विचार केला, संसार, संस्कार, संस्कृती आणि सांस्कृतिक. मानवाला दानवापासून वेगळं करण्यासाठी सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्याला ती संस्कृती शिकवते, जे आपल्या देव देवता आपल्याला शिकवतात. आणि संस्कारक्षम जीवन जर आपण जगलो तर त्याचा संसार अत्यंत चांगला होतो. दिवाळीचे अनेक रूप आपण पाहतो, पण दिवाळीचं हे जे रूप आहे या सांस्कृतिक कार्यक्रमातून आपल्याला संस्कृती शिकवणार आहे. आणि कलोपासक आपल्या शहराची जी संस्कृती जपत आहे, आपण धन्य वाटतो की आपण जुन्नर शहरामध्ये जन्माला आलो. पण कलोपासकचं कार्य खूपच मोठं आहे आणि त्यांना जेव्हा जेव्हा काही गरज लागेल, तालुक्याचं लोकप्रतिनिधी म्हणून मी त्यांच्या पाठीशी तर आहेच, पण कलोपासकच्या टीमला पण एक वचन देतो की हा तालुका, हे शहर एक संस्कारक्षम दिशेने वाटचाल करेल, अशाच प्रकारची खबरदारी निश्चित प्रकारे मी घेईल आणि पुढे चालण्याचा प्रयत्न करेल. याच दिवाळीच्या मला तुम्हाला सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा द्यायच्या. मला इथं आज कोरे वहिनी, त्याचबरोबर रेडेकर साहेब, भोसले साहेब, विनायकजी करपे, वैभव मलटणकर या सर्वांनी हा कार्यक्रम आहे असं कळवलं, त्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक आभार मानतो. मी त्यांना सांगतो नेहमी की मला निमंत्रण आमंत्रण द्यायचं नाही, फक्त कळवायचं. मी निश्चित प्रकारे येईल. मी या टीमचा पण मनपूर्वक आभार मानतो की गेले अनेक वर्षापासून आम्ही ते दिवाळी पहाटाने कार्यक्रम पाहतोय, पण यंदाचा कार्यक्रम काहीतरी वेगळाच आहे. म्हणजे खूप सुंदर, अतिसुंदर, अप्रतिम असा कार्यक्रम आहे. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा. जय शिवराय.